श्री वटवृक्ष मंदिरात गुरुपौर्णिमा साजरी. मंदिर परिसर भक्तांनी फुललं. भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात भक्तांनी घेतलं स्वामी समर्थ महाराजांचं मनोभावे दर्शन. भक्तगण श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानात गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. दिवसभरात असंख्य भाविकांनी या पावन दिवशी स्वामींचं दर्शन घेतलं आणि मनोभावे समाधान व्यक्त केलं. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन स्वामींचं दर्शनासाठी मंदिर परिसराचा महाद्वार रात्री 2 नंतर उघडण्यात आलं होतं. पहाटे 4 वाजता मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्यासह भाविकांच्या उपस्थितीत मंदिराचे पुरोहित मोहनराव पुजारी, मंदार महाराज पुजारी, व्यंकटेश पुजारी यांनी श्रीची काकड आरती आणि गुरुपूजन केलं. त्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. सकाळी 6 नंतर भाविकांची रांग फत्तेसिंग चौकापर्यंत लांबली होती. ती सायंकाळी 6 वाजेपर्यंत भाविकांच्या वाढत्या ओघामुळं कायम राहिली. सकाळी 10:30 वाजता गुरुपौर्णिमेनिमित्त श्रीचं महानैवेद्य आरती मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झालं. स्वामी भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळं आरतीनंतर सर्व स्वामी भक्तांना टप्प्याटप्प्यानं दर्शनास सोडण्यात आलं. गुरुपौर्णिमेनिमित्त देवस्थानच्या वतीनं सकाळी 11 ते 3 या वेळेत मैंदर्गी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे आयोजित करण्यात आलेल्या भोजन महाप्रसादाचा देखील अनेक भाविकांनी लाभ घेतला. आमदार सिद्धाराम म्हेत्रे व अन्य मान्यवरांसह अनेक स्वामी भक्तांनी श्रीचं दर्शन घेतलं. श्री स्वामी भक्तांना सुलभतेनं दर्शन होण्यासाठी मंदिर समितीच्या वतीनं उत्तम नियोजन केल्यामुळे कोणतीही बाधा निर्माण न होता आबालवृद्धांसह भक्ताचं श्रीचं दर्शन अत्यंत सुलभ पद्धतीने झाल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केलं. योग्य नियोजनाबद्दल मंदिर समितीचे आभार मानत गुरुभेटीचं दर्शन झाल्याने धन्य झालो असल्याचं मनोगतही भाविकांनी व्यक्त केलं. या प्रसंगी मंदिर समितीचे चेअरमन तथा माजी नगराध्यक्ष, विद्यमान नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक शिवशरण अचलेर पाटील, गिरीश पवार, संजय पवार, स्वामीनाथ लोणारी, श्रीशैल गवंडी, सागर गोंडाळ, प्रसाद सोनार, अमर पाटील, संतोष पुराणे तसेच देवस्थानचे कर्मचारी आणि सेवेकऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SB Kasar and sons यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या.
आमचा पत्ता: Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.